राज्य शासनाच्या चौसष्टाव्या हौशी राज्यनाट्य स्पर्धेमध्ये नेहरू युवा कला केंद्र पाली यांचे ऑक्सिजन हे अनिल काकडे लिखित नाटक रोहित नागले यांच्या संकल्पनेतून साकारलं होतं. अत्यंत बिकट परिस्थितीतही माणुसकी आणि जगण्याची आशा कशी टिकते हे या नाटकातून दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आजारी व्यक्तीला लागणारा ऑक्सिजन प्रमाणेच आयुष्यात हतबल झालेल्यांना सुद्धा आधार म्हणजेच ऑक्सिजन लागतो आणि जो जगण्याची उमेद देतो हे प्रकर्षाने यात दाखवण्यात आलं. ही कथा श्री, त्याची आई आणि प्रेमिका रेणू यांच्याभोवती फिरते. श्रीची आई पॅरालिसिसने आजारी पडते. श्री नोकरी सांभाळून आईच्या सेवेत मग्न असतो. या कारणामुळेच तो तिची प्रेमिका रेणूशी लग्न करण्यास नकार देतो आणि तिला भेटणंही टाळतो. रेणू श्रीच्या घरी आल्यावर त्याला भेडसावणाऱ्या आर्थिक आणि भावनिक समस्या समजून घेते. श्रीने तिला थांबायला नकार दिला तरी ती प्रेमापोटी आणि आईच्या वात्सल्यापोटी श्रीकडे राहते आणि आईची सेवा करू लागते. आईची सेवा करताना श्री आणि रेणू यांच्यात वादही होतात, परंतु प्रेमापोटी रेणू श्रीला सावरून घेते. दरम्यान श्रीच्या आईची तब्येत बिघडल्याने तो तिला रुग्णालयात दाखल करतो. आईच्या उपचारांमुळे श्रीचं जीवन मेटाकुटीला येतं. घरातील दागिने गहाण पडतात, घरातील वीज पाणी सुद्धा तोडलं जातं. बिकट परिस्थितीत श्रीला मदत करणारा खोत याची रेणूवर वाईट नजर असते. अर्थातच तो यात असफल होतो. मात्र आई ऑक्सिजनवर असताना डॉक्टर दातार त्याला मदत करण्यास असमर्थता दाखवतात. अशावेळी श्रीचा मावस भाऊ राकेश पंच्याहत्तर लाख रुपयांच्या बदल्यात श्रीच्या आईची बॉडी विकत घेण्याची आणि मृत्यू फॉर्मवर सही करण्याची अट त्याला घालतो. परिस्थितीने गांजले श्री आणि रेणू अखेर हा गुन्हा करण्यास बळी पडतात. आईच्या मृत्यूनंतर पोलीस इन्स्पेक्टर साळिंदेकर आणि हवालदार शिर्के श्रीच्या घरी चौकशीसाठी येतात. अशावेळी रेणूला भीती वाटते की पोलिसांना आईची बॉडी विकल्याचं रहस्य कळलंय. पण इन्स्पेक्टर साळिंदेकर धक्कादायक खुलासा नाटकात करतात. श्रीची आई जिवंत असून ती एका वृद्धाश्रमात आहे. यातूनच हे नाटक पूर्णपणे फिरतं आणि हळूहळू यातलं सत्य उघड होतं. राकेश आणि श्रीची आई या सख्ख्या जुळ्या बहिणी होत्या. कोट्यधीश असलेल्या राकेशला आपल्या आजारी आईला बघायला वेळ नव्हता, म्हणून त्याने मृत मावशीच्या बॉडीला आपल्या आईची बॉडी म्हणून दाखवून तिला मृत घोषित केलं आणि आपल्या जिवंत आईला त्याने वृद्धाश्रमात ठेवलेलं असतं. श्रीच्या आईची बॉडी पाच दिवस शवागृहात राहिलेली असते. ही गोष्ट शवागृहाच्या रखवालदाराकडून इन्स्पेक्टर साळिंदेकर यांना कळते. साळिंदेकर हाच धागा पकडून श्री आणि रेणूच्या घरी येतात आणि त्यांच्याकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला ते आई जिवंत असून वृद्धाश्रमात आहे असं सांगतात आणि तिथूनच पुढे या रहस्याची उकल होण्यास सुरुवात होते. श्रीचा मावस भाऊ राकेशला सुद्धा ते घरी बोलावून घेतात आणि दोघांना पोलिसी खाक्या दाखवून त्यांच्याकडून सत्य वदवून घेतात आणि शेवटी राकेशला पोलीस घेऊन जातात. आयुष्यात माणसाला ऑक्सिजन म्हणजेच मदत किंवा आधार वेगवेगळ्या रूपात मिळाल्यास त्याची जगण्याची उमेद वाढते, असा संदेश या नाटकातून देण्यात आलाय. ऑक्सिजन नाटकानं रत्नागिरी केंद्रात तिकीट विक्रीत उच्चांक केला आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात हाऊसफुल म्हणून हे नाटक ठरलं. दिग्दर्शन रोहित नागले यांचं होतं. कलाकारांचा अभिनय, नेपथ्य, रंगभूषा आणि प्रकाश योजना अतिशय उत्तम होती. या नाटकातील जयू पाखरे यांनी साकारलेला इन्स्पेक्टर साळिंदेकरचा भारदस्त अभिनय प्रेक्षकांच्या टाळ्या खाऊन गेला. त्यांना इतर कलाकारांनी उत्तम साथ दिली, ज्यामुळे नाटक शेवटपर्यंत प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यात यशस्वी झालं. यामध्ये संकेत साळवी यांचा श्री, सायली शिंदे यांची रेणू, निवेदिता मणसेकर यांची आई, मिथिल दळवी यांचा राकेश, जयू पाखरे यांचा साळिंदेकर, कुलदीप कुरूप यांचा खोत आणि अभिजित सावंत यांचा शिर्के यांनी आपल्या भूमिका चोख बजावल्या. नाटकाचं पार्श्वसंगीत तन्मय डांगे, प्रकाश योजना यश सुर्वे, वेशभूषा महेश पाखरे, रंगभूषा नरेश पांचाळ आणि नेपथ्य महेश धालवलकर यांचं होतं. मात्र यातील काही प्रश्न शेवटपर्यंत अनुत्तरित राहतात. तरीही एक उत्तम नाटक सादर करण्याचं श्रेय नेहरू युवा कला केंद्र पालीच्या कलाकारांना निश्चितच दिलं पाहिजे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.